एकीकडे अमरावती शहर वाहतूक शाखा व्यवस्था सुरळीतपणे सुरू राहावी यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असतात, मात्र राजापेठ बसस्थानक परिसरात वाहतुकीला अडथळा निर्माण होताना दिसून येत आहे. अशातच या गोष्टींकडे अमरावतीच्या शहर वाहतूक पोलिसांचे याकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. राजापेठ हा शहराला जोडणारा मुख्य केंद्रबिंदू असल्याने येथून अमरावती यवतमाळ, अमरावती अकोला, अमरावती वाशिम अशा अनेक वेगवेगळ्या आगारासाठी बसेस जातात आणि या रोडलगतच विविध कॉलेज, ऑफिस, बँक आणि शाळा सुरू असताना त्यामुळे या रस्त्यांवर उभे असणारे खाजगी वाहन चालक वाहतुकीला अडथळा निर्माण करून देताना दिसून येते. या खाजगी वाहनांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. या वाहनांना राजापेठ येथे उभे न राहू देता यांना पर्यायी व्यवस्था म्हणून शहरात कुठेतरी बस थांबा म्हणून जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी केली आहे. राहुल टेकाडे, Vidarbha news, Amravati.